नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला I C I C I बँकेच्या पाठीमागे दुसऱ्या मजल्यावरती मोठा two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. त्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला हा two B H K flat पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला I C I C I बँकेच्या पाठीमागे दुसऱ्या मजल्यावरती टू बी एच के मोठा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. प्रशस्त फ्लॅट आहे. सात ते आठ वर्षाखालचं बांधकाम आहे. रिसेलचा फ्लॅट आहे. लिफ्टची व्यवस्था आहे. रेट पंचावन्न लाख रुपये मालक त्या ठिकाणी सांगत आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्ही ऑफिसला नोंद केल्यानंतर तुम्हाला हा फ्लॅट पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ज्यांना औसा रोडला फ्लॅट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दुसऱ्या मजल्यावर आहे. लिफ्टची व्यवस्था आहे. रेट पंचावन्न लाख रुपये मालक सांगत आहेत. त्या ठिकाणी ज्यां ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवीन अपडेट्स अपडेट्स मिळत राहतील. ज्यांना ओपन प्लॉट घ्यायचा असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर औसा रोडला आपल्याकडे बावीस लाख पंचवीस लाखामध्ये नवीन लेआउटमध्ये ओपन प्लॉटमध्ये नवीन साईट चालू झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. मोठे डेव्हलपमेंट असणारा एरिया हा औसा रोड आहे. धन्यवाद.